जखमा लवकर बऱ्या न होणं हे मधुमेहाचं एक लक्षण आहे किंवा शुगर वाढल्याचं लक्षण आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि हो, याच्यात तथ्य सुद्धा आहे. मग जर का एखाद्या मधुमेहीला चुकून जखम झाली तर ती लवकर बरी व्हावी म्हणून आपल्याला काही करता येईल का? चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर जखम झाल्यानंतर ती बरी होण्यासाठी काय करावं लागेल याचा विचार करण्या अगोदर जखम होऊ नये म्हणून काय करायचं याचा विचार करणं खरं तर जास्त श्रेयस्कर आहे. या दृष्टिकोनातनच मधुमेहींनी पायाला जखम होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी किंवा फूट केअर diabetes मधली या विषयावरती माझा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो तुम्ही जरूर बघायला हवा. पण सगळी काळजी घेऊन सुद्धा क्वचित प्रसंगी कधीतरी जखम होऊ शकते, अपघात होऊ शकतात, अपघातामुळे कधीतरी जखम होऊ शकते. तर जर का चुकून असं काही झालंच तर मधुमेहींनी काय बरं करायचं, झालेली जखम पटकन बरी व्हावी किंवा ती फार वाढू नये यासाठी काय करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. चला, यासाठी मी तुमच्याबरोबर आज 5 महत्त्वाच्या टिप्स शेअर करणार आहे. सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप ती म्हणजे मधुमेहींना कुठल्याही प्रकारची जखम झाली, त्यातनं रक्तस्राव झाला किंवा तुम्हाला दिसतीये जखम डोळ्यांनी कुठेही, मग ती पायाला असेल, पाय ही एक अशी जागा आहे की जिकडे नेहमी जखमा होतात, म्हणजे तुलनेने पायाला जखमा होण्याचं प्रमाण जास्त असतं. तर पायाला किंवा इतर कुठेही जरी जखम झाली तर पहिली गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची की त्याकडे दुर्लक्ष करायचं नाही किंवा अंगावर काढायची नाही. जखम जर का खोल असेल किंवा रक्त पटकन थांबत नसेल किंवा खूप तुम्हाला तिकडे दुखत असेल, सूज असेल तर जरूर न कंटाळता किंवा न वाट पाहता पहिली गोष्ट जर का तुम्ही डॉक्टरांकडे एकदा जाऊन आलात तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. जेणेकरून त्याला जर का काही औषध द्यायची गरज असेल, काही अँटीबायोटिक द्यायची गरज असेल, काही क्रीम द्यायची गरज असेल तर ते लवकरात लवकर दिलं जाईल आणि लवकर उपचार घेतल्याने तुमची जखम लवकर बरी होईल. बरेच जण जखमा अंगावर काढतात, त्याला काही हळद लाव, काहीतरी बर्फ लाव, काहीतरी त्याला बांधून ठेव, अशा उपायांनी नॉर्मल जर का सगळं असेल तर कदाचित जखम फार मोठी नसली तर भरून येईल सुद्धा. पण मधुमेहींच्या बाबतीत जरा जास्ती काळजी घ्यायला लागते आणि यासाठीच आपण डॉक्टरांचा सल्ला घ्यायला अजिबात मागे पुढे पाहायचं नाही. फार तर फार काय होईल, डॉक्टरांकडे एक व्हिजिट होईल, थोडासा वेळ जाईल, थोडेसे पैसे पण खर्च होतील, पण यामुळे कदाचित भविष्यातला मोठा त्रास तुम्ही वाचवू शकाल. त्यामुळे पहिली टिप की दुर्लक्ष न करता डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यायचा आहे जर का तुम्हाला जखम झाली असेल तर. दुसरी महत्वाची टिप म्हणजे त्या जखमेची डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य ती काळजी घेणं. सांगितल्याप्रमाणे ड्रेसिंग करणं, योग्य ती औषधं वेळेवरती लावणं, पोटात घ्यायची औषधं वेळेवरती घेणं आणि मुख्य म्हणजे जर डॉक्टरांनी सांगितलं असेल की ह्याच्यावरती वजन देऊ नका, स्पेशली पायांच्या जखमांवरती लगेच चालू नका, थोड्याशा त्या पायाला विश्रांती द्या असं सांगितलं असेल तर ते पाळणं. बऱ्याचदा काय होतं की थोडंसं बरं वाटायला लागलं की आपण लगेच आपल्या नेहमीच्या गोष्टी करायला लागतो किंवा लगेच त्या पायावरती वजन द्यायला लागतो, लगेच जोर द्यायला लागतो किंवा लगेच आपली कामं पूर्ववत करायच्या मागे लागतो. पण कधीतरी काय होतं, अशी घाई केली तर बरी व्हायला लागलेली जखम पुन्हा चिघळते. त्यामुळे जितके दिवस त्या भागाला विश्रांती द्यायला सांगितली आहे ती देणं, त्याच्यावरती विनाकारण प्रेशर न देणं किंवा त्याला विनाकारण त्या भागाला कामाला न लावणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. तिसरी गोष्ट अशी की ती जखम तुम्हाला जर का बरी करायची लवकर तर रक्तातली साखर नियंत्रणात ठेवणं हे फार महत्वाचं आहे. कारण तुम्हाला माहिती असेल जर का रक्तातली साखर चांगली असेल तर जखमा लवकर बऱ्या होतात, कारण वाढलेली साखर असेल तर ती जंतूंना अट्रॅक्ट करते किंवा इन्फेक्शन लवकर तिथलं कॅच होऊ शकतं तिथे आणि लवकर बरं होऊ शकत नाही जर का झालं असेल तर. त्यामुळे जखमेमध्ये इन्फेक्शन होऊ नये आणि जर ते झालं असेल तर ते लवकर बरं व्हावं यासाठी रक्तातली साखर चांगली ठेवणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि ते इन जनरलच महत्वाचं आहे. म्हणजे जखमा व्हायच्या आधी सुद्धा ते महत्वाचंच आहे, कारण की रक्तातली साखर चांगली असेल तरच तुम्हाला ओव्हरऑल सगळेच diabetes चे दुष्परिणाम टाळता येणार आहेत. तर जखमा झाल्यानंतरही ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की रक्तातली साखर वेळोवेळी तपासायची आहे, चांगली राहतीये ना ह्याकडे लक्ष द्यायचंय आणि जर ती राहत नसेल तर काय करायचं यासाठी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यायचा आहे. रक्तातल्या साखरेबरोबरच ब्लड प्रेशर पण तपासणं, ते पण चांगलं आहे का याची खात्री करणं हे सुद्धा महत्वाचं आहे. जर स्मोकिंग करत असाल तर ते थांबवणं म्हणजे ही एक चांगली संधी समजून अजूनही जर स्मोकिंग सुरू असेल तर ते बंद करणं हे फार महत्वाचं आहे. कारण की जे स्मोकिंग करतात त्यांच्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताचा पुरवठा कमी असतो किंवा स्पेशली एक्स्ट्रीमिटीजमध्ये की जिकडे आपले लांब पायाचा भाग आहे किंवा हाताचे भाग आहेत, तळवे आहेत, अशा ठिकाणी रक्तपुरवठा कमी होऊ शकतो जर स्मोकिंग करत असाल किंवा ब्लड प्रेशर वाढण्याचं शक्यता स्मोकिंग करणाऱ्यांमध्येही जास्ती असते, तुम्हाला माहिती आहे. आणि या सगळ्याचाच कुठेतरी तुमच्या जखम बरी होण्याच्या कालावधीवरती किंवा त्याच्या क्वालिटीवरती परिणाम होत असतो. त्यामुळे रक्तातल्या साखरेबरोबरच रक्तदाब चांगला ठेवणं, स्मोकिंग न करणं हे पण तितकंच महत्वाचं आहे. आता शेवटची महत्वाची गोष्ट ती म्हणजे तुमच्या आहाराबाबत, की जर तुमचा आहार चांगला असेल तर तुमची जखम लवकर भरून यायला मदत होणार आहे. तर जखम फार छोटीशी असेल तर खूप फरक पडत नाही, पण जर का जखम मोठी असेल तर तुमचा आहार खूप मॅटर करतो. तुमच्या आहारातले काही घटक हे जखम बरी करायला किंवा त्याला लवकर पूर्ववत यायला तुमचा तो भाग मदत करत असतो. तर याच्यामध्ये तुमच्या आहारातली प्रथिनं ही फार महत्त्वाची आहेत आणि मधुमेहींसाठी प्रथिनांचं प्रमाण आहारात चांगलं ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आहारामध्ये प्रथिनयुक्त पदार्थ आवर्जून घेतले पाहिजेत. खरं तर ते रोजच घ्यायला पाहिजेत, पण जखम झाली असताना किंवा रिकव्हरी फेजमध्ये प्रथिनांकडे आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या आहारामध्ये जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सी हे सुद्धा आवर्जून जरा जास्ती प्रमाणात घेतलं पाहिजे. मग यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये आवळा आहे, लिंबू आहे, संत्री मोसंबी आहे, पेरू आहे याचा समावेश जरूर करू शकता. त्याबरोबरच व्हिटॅमिन ए युक्त पदार्थ म्हणजे हिरव्या पालेभाज्या आहेत, लाल पिवळ्या रंगाच्या भाज्या आहेत, फळं आहेत याचाही समावेश तुम्ही आवर्जून आहारामध्ये करू शकता. पाणी पुरेसं प्यायला हवं. ह्या सगळ्याची काळजी तुम्ही घेतलीत, तुमचा आहार उत्तम ठेवलात तर त्याने सुद्धा तुम्हाला जखम लवकर भरून निघायला मदत होणार आहे. थोडक्यात काय तर जखम लवकर ओळखणं किंवा त्याची तीव्रता ओळखणं आणि डॉक्टरांचा सल्ला वेळोवेळी घेणं. दुसरी गोष्ट, डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे औषधोपचार घेणं, पुरेशी विश्रांती घेणं. तिसरी गोष्ट, तुम्हाला जर का ब्लड प्रेशर जास्ती असेल, ब्लड शुगर जास्ती असेल तर त्याच्याकडे लक्ष देणं आणि ती आटोक्यात ठेवण्यासाठी प्रयत्न करणं. चौथी गोष्ट, स्मोकिंग न करणं. आणि पाचवी गोष्ट, तुमचा आहार चांगला ठेवणं. आहारातले घटक जे जखम भरून यायला मदत करतात ते आवर्जून आहारात घेणं. या 5 गोष्टींचा जर तुम्ही विचार केलात, काळजी घेतलीत तर निश्चितच तुमची जखम लवकर भरून यायला मदत होणार आहे. आणि या नंतरही जर का तुमची जखम भरून येण्यामध्ये काही अडथळे वाटले किंवा त्या भागाची सूज कमी होत नाहीये, त्या भागात जळजळ होतीये, जखम झाली तिथे मुंग्या येत आहेत, रक्त येणं अजून चालूच आहे अधूनमधून, किंवा तिकडे तुम्हाला तो भाग बधीर झाल्यासारखा वाटतोय, अशी कुठलीही लक्षणं दिसली किंवा आठवड्याभरात ती जखम तुम्हाला बरी होती असं नाही वाटलं, तो भाग थोडासा काळसर दिसायला लागला, काही वेगळं वाटलं, पू यायला लागला, तर परत तुम्हाला डॉक्टरांकडे जाणं आवश्यक आहे. म्हणजे फॉलोअप ठेवणं, डॉक्टरांनी जेव्हा केव्हा परत भेटायला बोलवलंय तेव्हा परत जाणं भेटायला हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर मला असं वाटतं जर तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार केलात तर नक्कीच तुमची जखम लवकर भरून यायला मदत होईल. आणि मुळात जखम होऊ नये यासाठी नक्की प्रयत्न करा. त्यासाठी पायाची काय काळजी घ्यायला हवी हे जरूर बघा आणि त्यासाठी योग्य प्रयत्न चालू ठेवा. फक्त माहिती असणं पुरेसं नाही, ती माहिती प्रत्यक्षामध्ये आणणं, आचरणामध्ये आणणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. रक्तातली साखर चांगली ठेवणं हा सगळ्याचा गाभा आहे हे विसरू नका. त्यासाठी काय करायला हवं, कुठले पदार्थ रक्तातली साखर वाढवतात, कुठले पदार्थ रक्तातली साखर फार वाढवत नाहीत, याबद्दल तुम्हाला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा आहार ओव्हरऑल कसा असायला हवा मधुमेहींचा याबद्दल सुद्धा माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर रक्तातली साखर चांगली ठेवून तुम्ही ओव्हरऑलच diabetes चं आउटकम चांगलं ठेवू शकता, तुमची क्वालिटी ऑफ लाईफ चांगली ठेवू शकता आणि जखमा तुमच्या नक्कीच यामुळे निश्चित लवकर बऱ्या व्हायला मदत होणार आहे. तर यासाठी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
या व्हिडिओ बाबतीत तुम्हाला काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये जरूर विचारा आणि माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी काही टॉपिक सजेस्ट करायचे असतील तर ते सुद्धा जरूर करा, कारण हा आजचा व्हिडिओ सुद्धा एका दर्शकाने विचारलेल्या प्रश्नावरूनच मी तयार केलेला आहे. त्यांनी असा प्रश्न विचारला होता की मधुमेहींची जखम लवकर भरून येण्यासाठी काय करायला हवं. तर तुमच्या प्रश्नांची आणि सजेशन्सची मी वाट बघतेय. पुन्हा असंच भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.